आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा शहर पक्षातर्फे आज जे आमदार भरत गोगावले यांचा निषेध करण्यात आला आज आपण पाहाल तर भरत गोगावले आमदार यांनी बाळासाहेबांबद्दल जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आज दिवा शहरातर्फे त्यांचं जोडे मार आंदोलन हा आम्ही केलेला ते आहे त्यांनी त्यांच्या ते भाषणात असं म्हटलेलं आहे पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला होता की आज जर बाळासाहेब असले तर ते त्यांना काय वाटलं असतं या, या प्रश्नावर त्यांनी त्या ते पत्रकाराला असं उत्तर दिलं या संदर्भात उत्तर विचारण्यासाठी एक तर वरती जावं लागेल बाळासाहेबांजवळ किंवा तुझ्यासारख्या पत्रकाराला त्याच्या जाऊन पाठवून ते उत्तर मागावं लागेल म्हणजे या भरत बोगावल्याचं डोकं ठिकाणावर नाही कारण की त्यांनी जे कोड बनवलेले आहे ते कोड त्याला अजून त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी गायची संधी दिलेली नाही त्याच्यामुळे त्यांचं डोकं ठिकाणावर नाही आणि ह्या अशा ह्याच्यातच त्यांचे हे वक्तव्य एकीकडे तुम्ही सांगता की बाळासाहेबांच्या विचारावर चालणारा आमचा पक्ष आहे आणि त्यात बाळासाहेबांचा वारंवार अपमान या शिंदे गटांचे नेते करत आहेत म्हणून याचा निषेध म्हणून आज दिवा शहरातर्फे आम्ही जोडो मारे आंदोलन केलेलं आहे